भाजपा नेते dhananjay mahadik यांचा लेक vishwaraj mahadik आणि manjiri patil यांचा विवाह सोहळा नुकताच पार पडला. विश्वराज आणि मंजिरी यांच्या लग्नाचे फोटो समोर आले आहेत. भाजपा नेते dhananjay mahadik यांचा लेक vishwaraj mahadik आणि manjiri patil यांचा विवाह सोहळा नुकताच पार पडला. पाच मेला त्यांनी कुटुंबीय आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत लग्नगाठ बांधली. एकीकडे लोकसभा निवडणुकांची धामधूम आणि प्रचाराची लगबग सुरू असताना dhananjay mahadik यांच्या सुपुत्राने लग्नगाठ बांधत नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. विश्वराज आणि मंजिरी यांच्या लग्नाचे फोटो समोर आले आहेत. मोठ्या थाटामाटात त्यांचा शाही विवाह सोहळा पार पडला. त्यांच्या लग्नाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही हजेरी लावली होती. तर महायुतीतील अनेक नेत्यांनी लग्नाला उपस्थित राहून या नवदाम्पत्याला आशीर्वाद दिले. vishwaraj mahadik वडिलांप्रमाणेच राजकारणात सक्रिय आहेत. भीमा सहकारी साखर कारखान्याचे ते चेअरमन आहेत. खासदार dhananjay mahadik हे kolhapur आतील महत्त्वाचे राजकारणी आहेत. साखर आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्रात त्यांचं नाव आहे. kolhapurच्या राजकारणात त्यांचा दबदबा आहे. तर सोलापूर जिल्ह्यात त्यांचा एक सहकारी साखर कारखाना आहे. दोन हजार एकोणीस मध्ये धनंजय महाडिकांनी भाजपात प्रवेश केला. त्याआधी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये ते राष्ट्रवादीचे खासदार होते. आता ते भाजपाचे राज्यसभेचे खासदार आहेत. त्यांना पृथ्वीराज, krishnaraj आणि विश्वराज ही तीन मुले आहेत. महाडिकांची तिसरी पिढीही राजकारणात सक्रिय आहे. dhananjay mahadik यांचा तिसरा मुलगा krishnaraj mahadik हा प्रसिद्ध यूट्यूबर आहे. त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.